जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील बस स्थानकावर उघड्यावरच आदिवासी महिलेची प्रसूती करण्याची वेळ, रोजगारासाठी बाहेर गेलेल्या धडगाव तालुक्यातील सूर्यपुर येथील गर्भवती महिलेला व्हावे लागले उघड्यावर ताडपत्री लावून प्रसूती. प्रसूतीनंतर महिला आणि बालकाला तळोदा उपजिल्हा रुग्णालयात अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. प्रस्तुत महिला व नवजात बालकाच्या तब्येतीची काळजी घेण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्यात रोजगारासाठी इतर राज्यात मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत असते. त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील सूर्यपूर येथील काही आदिवासी कुटुंब रोजगारासाठी स्थलांतरित झाले होते. गावाकडे परत येत असताना तळोदा बस स्थानकाजवळ यातील एका गर्भवती महिलेला प्रसूतीच्या वेदना होण्यास सुरुवात झाली. नातेवाईकांनी तळोदा बस स्थानक परिसरात ताडपत्री आणि कापडाचा आडोसा करत सदर महिलेची प्रसूती करण्याची वेळ आली. प्रसूती केल्यानंतर सदर महिलेला आणि तिच्या नवजात बालकाला तळोदा उपजिल्हा रुग्णालयात अधिक उपचाराकरिता दाखल करण्यात आले असून त्यांची काळजी घेतली जात आहे. एकीकडे प्रशासन सुरक्षित प्रसूतीचे दावे करत असताना बस स्थानक किंवा गजबजलेल्या ठिकाणी आरोग्य सुविधा का नसतात, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
धडगाव तालुक्याहून मजुरीला गेले होते हे लोक आमच्या सूर्यपूर गावाचे आणि संतापूरला संता संतापूरहून येताना तळोद्यामध्ये बसस्टँडाजवळ गाडी थांबलो थांबवली होती. तिथं बाजारासाठी गेले होते काही लोक. त्यानंतर ही बाई तिथं पोटात दुखायला लागलं आणि तिथं डिलिव्हरी झाली.